नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
श्री तीर्थक्षेत्र चंदूर नगरीचे ग्रामदैवत श्री महासिद्ध देवाची उत्सवमूर्ती प्राणप्रतिष्ठापना व पालखी भेटी सोहळा यात्रा महोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न. बुधवार दिनांक 4 रोजी सकाळी 8 वाजता मुहूर्तमेढ व हळद दळणे कार्यक्रम. गुरुवार दिनांक 5 रोजी उत्सवमूर्तीस अभिषेक व जलाभिषेक, प्राणप्रतिष्ठापना विधीला सुरुवात. रात्री 8 वाजता गाव मर्यादित धनगरी ओव्यांचे कार्यक्रम. शुक्रवार दिनांक 6 रोजी सकाळी 11 वाजता सर्व पालखी आगमन व भानुस मंदिर येथून श्री महासिद्ध देवाची पालखी ढोल ताशाच्या गजरात श्री महासिद्ध मंदिरात आगमन. दुपारी 3 वाजता सर्व पालख्यांचे भव्य दिव्य पालखी भेटी सोहळा मराठी शाळा चंदूर या ठिकाणी झाला. यावेळी श्री गुरु सोमलिंग पालखी भोताळसिद्ध चौकी, श्री अमोघसिद्ध पालखी ममेटगुड्डा जालगेरी, श्री महासिद्ध पालखी चंदूर, मंगराया सिद्ध पालखी कोथळी, करणी मलकार सिद्ध ज्योती कानमुत्य पालखी नांगनूर, अमराय सिद्ध पालखी हंजगी, परमानंद मळी मल्लया वडिया पालखी मुगळखोड, अवधूत सिद्ध पालखी भंडार कवटे तालुका सोलापूर, हालसिद्धनाथ पालखी तेरवाड, महासिद्ध देवाचा अश्व चंदूर, श्री करणी मलकारसिद्ध देवाचा अश्व मानकापूर. याप्रमाणे सर्व पालखी भक्त मंडळ बहुसंख्येने उपस्थित राहणार असून पालखी भेटीनंतर ग्रामप्रदक्षिणा व महाप्रसाद आयोजित केले आहेत. शुक्रवार दिनांक 6 रोजी रात्री 9 वाजता महासिद्ध गायन संघ चक्रकट्टा डोनज यांचा भव्य कन्नड भक्तीपूर्ण कन्नड सवाल जवाब कार्यक्रम. श्री बीर सिंग लिंगेश्वर गायन संघ अब्दुलाट. शनिवार 7 रोजी महाअभिषेक, महापूजा, भरतयात्रा व संपूर्ण गावाचा महानैवेद्य. सकाळी 11 वाजता भव्य कन्नड भक्ती गीत पूर्ण सवाल जवाब कार्यक्रम. रात्री 9 वाजता जनरल मराठी व कन्नड भक्ती गायन. रविवार 8 रोजी सकाळी 7 वाजता श्रींची आरती व भंडारा फोडणे कार्यक्रम व निरोप घेण्याचा कार्यक्रम होणार आहे. वरील या सर्व कार्यक्रमाचे लाभ घ्यावे असे आवाहन श्री महासिद्ध देवस्थान समस्त ग्रामस्थ व ग्रामपंचायत मौजे चंदूर यांच्या वतीने कळविण्यात आले आहे. या कार्यक्रमासाठी माहेरवाशिनी व सासूरवाशिनी महिलांनी शिदोरी घेऊन येत आहेत. यामध्ये पोळी, भाकरी, केळी, लाडू, खाजा तसेच आंबील घागर घेऊन येत आहेत. या कार्यक्रमासाठी सर्व ग्रामस्थ मंडळी, महिला मंडळ, कार्यकर्ते घरादाराजवळ रांगोळी घालून पालखीचे स्वागत पुष्पवृष्टीने केली. या सर्व पालखींचे स्वागत मोठ्या उत्साहात झाला. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.
सोडणार आहे काय?